मित्रांनो, आपण बघत असतोय की मोरू सरकारने एक नेहमी सांगत असतात की सुट्टी करणाऱ्यांची आणि पुढे बैल धरणाऱ्यांची यांचं जर सगळ्यात महत्वाचं जर संकल्पना किंवा जो महत्वाचा जर कोण माणूस असेल तर तो माणूस सगळ्यात महत्वाचा असतो. आपण बघतो की पिस्टन असेल, सोन्या असेल, त्यांची सुट्टी पण असेल किंवा पुढे धरणारा जर कोण असेल तर तो भाव असतो. या मला सांग की पिस्टनचा आणि सोन्याचा एक तुला अनुभव काय आहे त्याच्यातून?
काय नाही, असं खालनं गाड्या सुटल्यावर वर गाड्यांना जास्त गती लागते.
बर.
खालनं मधनं पळण्यापेक्षा वर, कारण किती झालं तरी निकाल असतो.
हम्म.
8-10 गाड्या सुटतात, 8 गाड्या सुटतात.
हम्म.
नंतर ना गाड्या सुटल्या की खालनं ज्या स्पीडने सुटल्यात त्यापेक्षा वर सगळं मोकळं असतं, खालनं तास असतं.
हम्म.
वर मोकळ्यात पळायचं म्हणल्यावर सगळीकडे पटांगण कोण कुठं पळतं कोण कुठं पळतं कळत नाही.
हम्म.
त्या 8 गाड्या संघ पळायच्या, 8 गाड्या सुटल्या. मग आता जरी सोन्याला जरी मी धरत असलो तर माझ्या मागं गाड्या असतात, पुढे गाड्या असतात.
हम्म.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil sharyatpremi या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
हम्म.
आम्हाला ड्रायव्हर सांगत असतो, मग आमचा ड्रायव्हर सनी ड्रायव्हर असतो, तो सगळं समजून ते स्वतः बी मागं त्याचं बी बघतो आणि आमचं बी बघतो.
हम्म.
मी नाही तो सांगतो, प्रोत्साहन करतो की बाबा कसं धरायचं कसं नाही.
हम्म.
मागची गाडी आली चुकलं बिकलो तसं नाही का मी सांगतो.
हम्म.
त्या रागाच्या वाडात आता किती काय केलं तरी माणूस वरनं खालनं गाडीवर हाणत यायची म्हणलं त्याचा त्या वेगळाच अनुभव असतो.
बरोबर. हम्म.
आणि तर तो सांगतो आम्हाला नाही का कशी गाडी धरायची, मागची गाडी असली पुढची गाडी असली धरायची, ते सांगतो. मग त्या पद्धतीने मी गाडी धरतो.
पण आता तू सुट्टी पण तू करत असशील, आता सुट्टी करताना तुला एक काय अनुभव होतो तुझ्यात? म्हणजे सुट्टी ही सगळ्यात महत्वाचं. ज्यावेळी बैलगाडी क्षेत्रात सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर ज्यावेळी टॉपचा असेल त्यावेळी गाडी 100% मैदानात राहते, त्याच्याबद्दल एक काय अनुभव सांगशील तो?
सुट्टी तर आमचा सुजित भोसलेच करतो, म्हणजे मोठा भावासारखाच आहे.
हम्म. हम्म.
आणि सोन्याची सुट्टी करताना सागर बी येतो, सागर काळभोर, त्याला तर काय सुट्टीचा सत्तात मानतात.
हम्म. हम्म. हम्म.
हा, मी पुढं बैल धरतो.
हा, मग पुढं जर बैल तू धरत असशील तर पुढं बैल धरताना पण माणसासनी आनंद मित्रांनो सगळ्यांना कळतो, पण पुढं बैल धरत असताना नेमक्या अडचणी काय येते ती ह्या एक थोडक्यात सांग त्यांना.
आणि आनंद तर सगळ्यांनाच होतो नाही का, बैल पकडून घेऊन आला हे आलाय, पण त्यांना नाही कळत की बैल पकडताना किती काय होतं, बैल कुठल्या स्पीडने असतो, काय असतं, काय होतं, पडतात कितीतरी अशी पडतात, कितीतरी गावत्यात, कितीतरी हे होत्यात, बघणारे लय जण असतात नाही पण त्या हा सावरणार कोण नसतं.
हम्म. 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 सावरणार कोण नसतं या.
जसं म्हणलं तर मग ड्रायव्हरला लय मानलं पाहिजे. तेव्हा प्रत्येक सगळ्या ड्रायव्हरांपेक्षा आहे ना आमचा ड्रायव्हर सगळ्या नाही का सगळी पोरं बी घेऊन असतो, सगळ्यांना नीट सगळंच सांगतो, चांगलंच सांगतो.
हम्म. हम्म.
जर मी हे बैल जरी पुढे धरत असलो ना तर त्याचं जास्त श्रेय सनी ड्रायव्हरलाच देतो.
हम्म. आणि मित्रांनो, मी पाठीमागची एक मुलाखत घेतली होती, तर कॉकटेलची पण मुलाखत घेतली होती, तर त्यावेळी संदीप शेटने पण मला सांगितलं होतं की सनी ड्रायव्हरला सोने असेल, पिस्टन किंवा कॉकटेल की दोन पावलं जास्त पळतात, का बरं पळतात, काय नक्की कारण असं?
त्याला बैल भेटतात, त्या सराव तसा आहे रोज, म्हणजे एकाच माणूस जर हाणत असेल हाकत असेल तर मग त्याला बैल भेटतो.
हम्म. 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 म्हणजे तुझ्या दृष्टिकोनातून जर सांगायचं झालं तर ड्रायव्हर हा चांगला बसणे किंवा अनुभवी ड्रायव्हर बसणे महत्वाचं आहे, त्याच्यात बसलंच पाहिजे.
महत्वाचं, हा महत्वाचं.
दुसरी एक गोष्ट महत्वाचा मुद्दा असा की जर गाडी गटाला, सेमीला किंवा फायनलला जर लागली पुढं, तर तो विषय वेगळा असतो. पण जर गटाला गाडी लागलीच नाही, 3-4 नंबरला जर उतरली तर माणसांचा प्रभाव जो लागलेली गाडी आहे त्याच्याकडे जास्त असतो.
हा,
मग त्याच्याबद्दल काय सांगशील तो?
तसं काय आता जे जे लागले तो तर आनंदी असतोच.
हा.
आणि कधी कधी असं बी होतं की एखादा जर गाडी मारली, मोठी गाडी मारली, लय बारका एखादा हा आनंदात हुरळून वराडतो, नाचतो.
हम्म. हम्म.
तसं नाही गेलं पाहिजे लोकांनी.
नाही नाही, आता ती प्रत्येकाची एक इच्छा झाली, पण तुमची जर गाडी जर गटाला बिटाला जर कधी मार खाल्ला तर तुला एक मनात काय वाईट व्यक्त भावना वाटते आणि तिथं चुकी झाली असेल ती चुकी पुढच्या मैदानात आपण चेंज केला पाहिजे आणि बदल केला पाहिजे, असं तुला काय वाटतं?
वाईट तर वाटतं गाडीनं मार खाल्ल्यावर. आता किती काय केलं, एवढ्या लांब आलं आता वाईट वाटणारच ना, गाडीने मार खाल्लाय.
हम्म. हम्म.
मग ते कुठं चुकलं काय गेलं मग ते बघतो. मग ते त्यानंतर ना मग आता काय असेल ते सगळी पोरं मग ते कुठं काय चुकलंय ते बघतात नाही का.
हम्म. हम्म.
मग ते पुढच्या मैदानात मग त्याच जोशाने आणि त्याच्याने मग ते आधी तयारी बियारी करून मग परत बैल काढतात आणि परत बैल गुलालात ठेवतात.
हम्म. हम्म. आता आपण जर बघितलं तर पडत्या काळातला अनुभव किंवा ह्या गोष्टी तुला अनुभवल्या असतील, ज्यावेळी बैल 10-15 मैदानात राहत नाही आणि 10-15 मैदानानंतर 2-3 मैदानात महिना 2 महिन्यांत बैल राहतो, त्याचा आनंद काय असतो सांग सगळ्यांना.
त्याचा आनंद तर आहेच. आपण आमची जी पोरं आहे रोजची संगतची ती कधी नाही म्हणत नाही.
हम्म.
पडत्या काळात बी बैलांसोबत असतात आणि उतरत्या काळात बी ते चढत्या काळात बी बैलांसोबत असतात.
हम्म. हम्म. तर मित्रांनो, हा.
म्हणजे एक बी पोरगा नाही असं की येत नाही. फॅन फॉलोइंग आहे तेवढे.
हम्म.
आता फॅन फॉलोइंग कसं, आज पिस्टनला पडला तर पिस्टनकडे येणार, तसं आहे.
बरोबर.
पिस्टनने मार खाल्ला तर जे दुसरा बैल पडला त्याकडे जाणार.
हम्म.
आता जसं लाईव्ह असे किती लाईव्ह वाले आहेत की नाही का, बैल राहिला की त्यांची मुलाखत घ्यायला आवर्जून जातात आणि नाही राहिला तर आता एखादा बैल जर दिसला नाही मैदानात, आता कमी आला त्याकडे जात नाही.
हम्म. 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 हम्म.
तर तसं म्हणलं तुम्हाला मानलं पाहिजे, तुम्ही पडत्या काळात सुद्धा आमच्या इथं मुलाखत घ्यायला आलाय.
हम्म. हम्म. हम्म.
तसे असे किती लाईव्ह वाले नाही ना. आता जे आता पळतात, आता जो बैल एक नंबर केला, जे नवीन नाव चर्चेत आला त्याची मुलाखत घेणार, बाईटला टाकणार, ते आहेत तसे बी आहे.
हम्म. नाही, ही बरोबर आहे मित्रांनो, तिने जे सांगितलं आपल्याला ते म्हणजे संघर्ष, वेळ, काळ, पडता काळ हे सगळ्यात महत्वाचा असतोय. आणि पडद्यामागचे जर कलाकार जर कोण असतील तर ही ज्या प्रकारची जी पोरं आहेत, ही पोरं असतील, ही असतील, बापू असतील. आणि बापूंचा पण एक महत्वाचा मुद्दा आहे की जेवढी पण पोरं असतील ती पोरं त्यांना एक संघर्षाच्या काळात पण त्यांच्याबरोबर राहते ती, पडत्या काळात पण राहते ती आणि आनंदाच्या काळात पण राहते ती. तर मित्रांनो पण आपल्याला एक चांगल्या गोष्टी सांगितल्या, तर नवीन मुलांनी ह्याच्यातून एक आदर्श घेण्यासारखा आहे की कुठल्या पद्धतीतून गाडी वगैरे धरली पाहिजे, कुठल्या पद्धतीतून समोर गेलं पाहिजे आणि त्या गोष्टीचा एक चांगला अनुभव घेऊन त्याच्यातून आपण कसं पुढे सावरलं पाहिजे ह्या गोष्टी सांगितल्या. तर आपल्याला यानं पण एक वेळ वेळ काढून चांगली गोष्ट सांगितली ते आपण महाराष्ट्राला संपूर्ण दाखवूयात आपण आणि थांबूयात आपण. धन्यवाद.